प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकरा जानेवारीच्या भागामध्ये छानपैकी आता मुक्ता तयार होत असते पार्टीला जाण्यासाठी. तिने ब्लॅक रंगाची फुला फुलांची साडी नेसलेली असते. तर सई सांगत असते, मुक्ताई हे छानपैकी इयरिंग घालतेस का? मुक्ता म्हणते, हे इयरिंग तर छान आहेत पण हे खूप ना मोठे आहेत सई माऊ, इतके मोठे इयरिंग मला सूट होत नाहीत. सई म्हणते, थांब मग मी माधवी आजूकडे जाते आणि तुझ्या छोट्या छोटे छानपैकी क्यूट इयरिंग मी घेऊन येते. यावरती मुक्ता म्हणते, माधवी आजू? आणि ती आता सईला जवळ घेते. मग सई पटकन माधवीकडे जाते आणि तिच्याकडे इयरिंग मागण्यासाठी हट्ट करते. तितक्यात माधवी काहीतरी काम करत असते तेव्हा सई सांगते, मला ना मुक्ताईचे छोटूशे इयरिंग पाहिजेत, त्या दिवशी तिने घातले होते ते. माधवी म्हणते, कधी? यावरती सई म्हणते, चल मी तुला दाखवते. माधवी म्हणते, चल. मग मुक्ताच्या रूममध्ये जाऊन तिचे छोटेसे इयरिंग घेऊन सई आता मुक्ताकडे येते आणि तिला घालायला देते आणि मुक्ता छान तयार होते. तोपर्यंत सागरसुद्धा आतमध्ये येतो आणि पाहतो तर मुक्ता आपल्या ड्रेसिंग टेबलच्या समोर बसलेली आहे. मग तो विचार करतो, आता मला कपडे बदलण्यासाठी वॉशरूममध्ये जावं लागेल. तोपर्यंत सई म्हणते, थांबा बाबा, वॉशरूममध्ये मी जाते, मला कपडे बदलायचे आहेत. यावरती आता मात्र इकडे सागर विचार करतो, माझीच रूम पण मलाच कपडे बदलायला जागा नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, रूम तुमचीच आहे समजा, काही काळजी करू नका, इथेच बदला बरं कपडे, असं म्हणत मुक्ता टोमणा मारते आणि सागर मुक्ताकडे पाहतच बसतो. तोपर्यंत वॉशरूममधून सई येते आणि आता ती मुक्ताला एक गुलाबाचं फूल देते आणि मुक्ताई हे फूल तू केसात माळ, हे फूल तुला खूप छान दिसेल. तितक्यात तिथे स्वाती येते आणि म्हणते, काय भाईनी फूल दिलंय वाटते, आता दोघं मस्तपैकी पार्टीमध्ये एन्जॉय करा. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, तुम्ही समजताय तसं काही नाही आहे. स्वाती म्हणते, म्हणजे काय, त्या दिवशी मी रूम बुक केली, तिथे तुला आणून दिला नाईट ड्रेस, ते सगळं फुकट गेलं काय? मुक्ता म्हणते, नाही तसं नाही. स्वाती म्हणते, तसं नाही तर कसं, तुला मी सांगून ठेवते, तुला याच्यापेक्षा भारी भारी नाईट ड्रेस तसे असतात ना तसे मी आणून देईल, मग भाई तुझ्याकडे पाहतच बसेल. असं म्हणत स्वाती आता मुक्ताला आपल्या नवीन लग्नाच्या टिप्स द्यायला लागते. तोपर्यंत कोमल येते आणि म्हणते, आपण एक सेल्फी काढूया का? मग तिघंजणं सेल्फी काढतात. त्यावेळेला इकडे आता कोमल सांगत असते की आम्ही दोघीजणी पिक्चरला चाललोय. स्वाती म्हणते, हो ना, ह्याचा कार्तिक नाही ना इथं, नाही तर मी कार्तिक सोबतच गेले असते, मला ह्या कोमल सोबत जायला लागतंय. कोमल म्हणते, हो आम्ही पिक्चर बघायला चाललोय. त्यावर ती स्वाती म्हणते, हे बघ तुला टिप्स देते, म्हणजे मी आत्ता ह्या अशा साड्या नेसते ग, माझी कोलंबी झाली नव्हती ना त्यावेळेला मला ना कार्तिक असले असले भारी ड्रेस आणून द्यायचा ना, तुला पण तसेच ड्रेस देऊ काय मी आणून? मुक्ता म्हणते, नको नको. असं म्हणत असताना कोमल येते आणि छानपैकी थट्टा मस्करी चालू असते. तितक्यात तिथे इंद्रा येते आणि म्हणते, मुक्ता सुनबाई चांगलीच तयार झालेस तू, असं म्हणत मुक्ताचं ती आता कौतुक करत असते. मुक्ता खूपच सुंदर दिसत असते आणि आता इंद्रा तिची दृष्टच काढून टाकते. आणि तोपर्यंत इकडे आता लगेच इंदिरा म्हणते, अगं पण तुझा गळा का सुना सुना, थांब माझा दहा तोळ्याचा सोन्याचा हार आहे तो आणून देते. कोमल म्हणते, नाही ग ऐक, हा असा हार नको, तिने मस्तपैकी फुलांची साडी नेसले, इयरिंग घातलेत ना, किती एलिगंट दिसतंय, त्यामुळे हे नको. यावरती मुक्ताला आता इंदिरा म्हणते, एलिफंट, ही काय एलिफंट दिसायची वेळ आहे? यावरती तिला सगळे समजवतात की या ड्रेसवरती हार नाही सूट होणार. तितक्यात सई येते आणि म्हणते, हे गुलाबाचं फूल तू तुझ्या डोक्यात घाल, इकडे ना बाबा, बाबा तू हे फूल मुक्ताईच्या डोक्यात घाल. असं म्हणत सई आता सागरला ते फूल घालण्यासाठी सांगते. सागर आता मुक्ताकडे पाहतो आणि आता मुक्ता सागरकडे. कसं फूल घालू, काय फूल घालू असा विचार करत अख्खं चाक्क फूल त्याचा दांडा न तोडता, त्याला क्लिप न लावता डायरेक्ट समोरून अगदी माईकसारखं लावण्यासाठी सागर येतो. तर मुक्ता त्याला हाताने इशारा करते की समोरून नाही तर मागून फूल लावायचं आणि क्लिपने लावायचं. मग पटकन सई एक क्लिप आणून देते. सागर आता फूल तोडतो, त्याच्यामध्ये क्लिप लावतो आणि मुक्ता आता फूल कुठे लावायचं ते सागरला दाखवते. मग सागर वन साईडला आता ते फूल लावून टाकतो. फूल लावल्यावरती आता मात्र सागर मुक्ताकडे पाहतो आणि दोघं जण एकमेकांकडे पाहत बसतात आणि सागर म्हणतो, झालं असेल तर निघायचं का पार्टीला, असं म्हणत सागर आणि मुक्ता दोघं जण पार्टीला निघतात. सई सांगत असते, मुक्ताई तुम्ही दोघं जण खूप छान दिसताय असं म्हणत सगळेजण दोघांचं कौतुक करतात. मग सागर कारमध्ये जाऊन बसतो, त्याच्या मागोमाग मुक्ता सुद्धा कारमध्ये जाते. निघताना ती सईला जवळ घेते, तिचा एक किस घेते, सगळ्यांना बाय करते आणि निघते. त्यावरती इंदिरा खूप खुश होते, आपल्या मुलाचा संसार आता पुन्हा मार्गी लागलाय, ती खूप खुश असते आणि सईला आपल्या जवळ घेते. तोपर्यंत इकडे आता दोघं जण खाली येतात आणि आता त्यावेळेला मुक्ता सांगत असते, कुणाकडे पार्टी आहे? सागर म्हणतो, माझा एक वर्गमित्र आहे निखिल आणि त्याची बायको पण माझी फ्रेंड आहे. त्यांचं लग्न म्हणजे माझ्या लग्नाच्या एक महिन्यानंतर न झालं होतं. यावरती मुक्ता म्हणते, चांगलं आहे ना, बारा वर्षाचा संसार आहे त्यांचा. यावरती सागर म्हणतो, कशी काय लोक बारा वर्ष टिकतात काय माहिती. मुक्ता म्हणते, एकमेकांच्याबद्दल प्रेम असेल ना तर बारा वर्ष ही अशी निघून जातात. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, तसंही त्या पार्टीमध्ये मी कुणाला ओळखत नाही, निदान या कपलला तरी भेटेन, पण मी पार्टीमध्ये येण्यासारखी दिसते का? यावरती सागर मुक्ताकडे पाहतो आणि तिच्याकडे पाहत हसत म्हणतो, म्हणजे फुलांची साडी, डोक्यात हे फूल, तुम्ही एकदम फ्लॉवर पॉट दिसताय. यावरती आता मुक्ताला थोडासा राग येतो. मुक्ता म्हणते, काय? यावरती सागर म्हणतो, हो, निदान हे केसामधलं फूल तरी काढा. मुक्ता म्हणते, मी आत्ता घरामध्ये जाऊन ही साडी चेंज करून येऊ शकते हवे असेल तर, पण डोक्यातलं फूल नाही हं काढू शकत. म्हणजे सईने इतक्या प्रेमाने आवडीने दिले ना, सईकडे पाहिल्यावरती छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद कसा घ्यायचा हे मी शिकते आहे. आणि मी हे फूल कसं काढू बरं? हवे तर साडी चेंज करेन, तुम्हाला लाज वाटत असेल तर मी तुमच्यासोबत येणार नाही, पण सईने दिलेलं फूल काढणार नाही. आता सागर म्हणतो, चला निघूया. मग सागर मुक्ता ज्या ठिकाणी येतात त्यावेळेला सागर विचार करतो, अरे बापरे, हा व्हेन्यू होता, माझ्या लक्षात कसं नाही आलं येताना, असा विचार करत तो म्हणतो चला इथून परत फिरायचं आहे. मुक्ता म्हणते काय इथून परत का फिरायचं, म्हणजे आता आपण आलोय ना तर पार्टी एन्जॉय करायला पाहिजे. सागर म्हणतो नाही, या ठिकाणी मी पार्टी एन्जॉय करू शकत नाही, कारण याच ठिकाणच्या पार्टीमध्ये त्याला आता सावनी आणि हर्षवर्धन यांच्या प्रेमाबद्दल समजलेलं असतं. म्हणून सागर सांगत असतो मी निघतो. असं म्हणत सागर जाणार तितक्यात तिथे निखिल येतो आणि म्हणतो यारो का यार सागर आलास ना, सागऱ्या मला माहिती होतं की तू येणारच. यावरती सागर म्हणतो अरे पण महत्त्वाचं काम. निखिल सांगतो महत्त्वाचं काम गेलं तुझं उडत, हे बघ आत्ताच्या आत्ता तुला पूर्ण दारूच्या ह्याच्यामध्ये बुडवून काढतो. अरे किती दिवस नाही आलास रे, चल सगळेजण वाट पाहतायत, आपले सगळे मित्रमंडळी आहेत, तू इथे काय करणार, चल चल मी तुला सोडणार नाही. असं म्हणत निखिल आता सागरचा हात धरतो आणि त्याला आतमध्ये घेऊन जातो. मुक्ता विचार करते काय माणूस आहे हा, म्हणजे मला आतमध्ये घेऊनच जायचं नव्हतं तर मला आणलंच कशाला पार्टीमध्ये, पार्टीमध्ये आणण्याचं काम तरी काय, मी इथून परत फिरू का, असा पण मनात विचार येतो आणि त्याला शोधत बसू दे कुठे गेले मी, असं म्हणत मुक्ता आता विचारच करत तिथे उभी असते. तोपर्यंत इकडे आता सागरचे जुने मित्रमंडळी त्याला भेटतात. निखिल म्हणतो हा बघा सागरे आलाय. यावरती मित्र सांगतात काय रे सागर, म्हणजे तुझं काय चाललंय कळतच नाहीये, मित्रमंडळींचं रियुनियन असतं तेव्हा तर कधी तू येतच नाहीस, नशीब आज तरी आलास, असं म्हणत गप्पा टप्पा चालू असतात. आणि तोपर्यंत मुक्ता एकटीच तिकडे उभी असते. मुक्ता विचार करते या माणसाला काही पडलेलंच नाही, पण मी आत्ता परत गेले तर ते खूप ऑकवर्ड होईल, असा विचार करत मुक्ता तिथेच थांबते. तोपर्यंत सई आता बोक्यासोबत खेळत असते आणि आजी आजोबा कुठेतरी बाहेर गेलेले असतात. सई विचार करते आई बाबा आले की त्या दोघांच्या मध्ये मी झोपेन. तोपर्यंत हर्ष आणि सावनीची एंट्री होते. दोघं जण आतमध्ये येतात आणि मुक्ता आणि आता सागरला पाहतात. इकडे सई फोनवरती मुक्ताशी बोलत असते. मुक्ताई अगं घरामध्ये कोणी नाही, मला खूप बोर झालंय. मुक्ता म्हणते अगं बोक्या आहे ना. यावरती सई म्हणते हो बोक्या आहे पण तो पण बोर झालाय. मुक्ता सांगते मग मी तुला जशी गोष्ट सांगते तशी तू बोक्याला गोष्ट सांग ना. यावरती सई म्हणते ठीक आहे मी गोष्ट सांगते. तोपर्यंत हर्ष आणि सावनी तिथे येतात आणि हर्ष आता मुक्ता आणि सागरला पाहतो आणि विचार करतो अरे वा, सावज बेसावध होऊन इकडे आलेला आहे, आता हीच वेळ आहे शिकार करण्याची. तोपर्यंत दोघांची एंट्री होते आणि सागरची आणि त्यांची नजरानजर होते. दोघं जण एकमेकांकडे रागारागात पाहत असतात आणि आता इथेच हर्षवर्धनचा घाणेरडा प्लॅन चालू होतो. हर्षवर्धन आता मात्र सावनीला सांगतो हीच आपल्या प्लॅनची करेक्ट वेळ आहे आणि तो सावनीच्या कमरेवरती मुद्दाम सागरच्या समोर हात ठेवतो आणि तिला जवळ खेचतो. सागर रागारागाने हे सगळं पाहत असतो आणि इतकंच करून की काय भागत नाही म्हणून सागरला जळवण्यासाठी हर्षवर्धन त्याच्या जवळ येतो आणि त्याला म्हणतो कसं आहे ना, म्हणजे तुला असं वाटत असेल की सई तुझी मुलगी आहे, पण ज्या वेळेला सावनी सईच्या वेळेला प्रेग्नंट होती ना त्यावेळेला, असं म्हणत हर्षवर्धन गप्प बसतो. मग सागरचे पेशन्स संपतात. तो आता हर्षवर्धनची कॉलर पकडतो आणि काय काय सईच्या वेळेला प्रेग्नंट होती तेव्हाचं काय? यावरती हर्षवर्धन म्हणतो, त्यावेळेला पूर्णपणे सावनीनं माझ्यासोबत होती, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, सई ही तुझी मुलगी नाही आहे. असं म्हणत घाणेरडा डाव खेळत हर्षवर्धनने सागरला याच कारणासाठी इथे बो आलेला असतो, जेणेकरून सागरला ही गोष्ट सांगून त्याला हरवू शकेल. सई तर मिळालेली नसते, पण हे सांगून सागरला जिंकल्याचा जो आनंद आहे तो हिरावून घेण्याचा आता मात्र इकडे हर्षवर्धनचा हा घाणेरडा प्लॅन असतो. सागर चिडतो आणि म्हणतो, नाही, सई माझी मुलगी आहे. हर्षवर्धन म्हणतो, हे बघ, आपल्या मुलीचे बाबा कोण आहेत हे फक्त आईला माहिती असतं ना, त्यामुळे हे फक्त सावनीच सांगू शकते. असं म्हणत हर्षवर्धन दुसरा टाव टाकतो. आता मात्र सागरचा पारा खूप चढतो आणि तो विचार करायला लागतो, हर्ष खरंच खरं बोलतोय का? पण या सगळ्यामध्ये मुक्ता आता सागरला सई त्याचीच मुलगी आहे हे ठामपणे पुराव्यासकट सांगणार आहे.